सोलापूर जिल्ह्यातील बार्शी बार्शी म्हणजेच कर्मवीर नगरी होय. कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांनी गोरगरिबांची मुले शिकण्यासाठी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली व गोरगरिबांच्या मुलांसाठी शिक्षणाची दारे उघडी करून दिली. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार मामासाहेब, तुम्ही शिक्षण संस्थेचं दारच उघडं करून दिलं. ज्योतिबांची विचारधारा टिकवण्यासाठी, निरक्षरतेचा कलंक पुसण्यासाठी तुम्ही वेचलं आयुष्य जनसामान्यांच्या शिक्षणासाठी. कर्मवीर मामासाहेबांना स्मरतो आम्ही, शाहू फुलेंच्या विचारांना ओंजळीत या धरतो आम्ही. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे, कारण तुम्ही दिलेल्या संदेशात समानतेचा नियम आहे. हा सलोखा, ही बंधुता, राष्ट्रभावना वाढत जाईल. रोज पहाटे सूर्य दिसला की कर्मवीर डॉक्टर मामासाहेबांचीच आठवण येत राहील. रोज पहाटे सूर्य दिसला की कर्मवीर डॉक्टर मामासाहेबांचीच आठवण येत राहील. खरंच खरंच कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळेंच्या कार्याला या एनडी सवनेचा चरणस्पर्शी नमस्कार.